श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, कशा आहात? छान ना, मजेतच असाल. तर हे बघा माझी स्वामी बघू शकता तुम्ही, ओळखलंच असेल सांगण्याच्या पूर्वीच की हे स्वामी समर्थांची पूजा सारामृत सुरू मी वाचला वाचत असते. त्याचबरोबर मी हे संकल्पयुक्त केलेलं आहे. माझा संकल्प पूर्ण होण्याच्या आत, म्हणजे जे मी तुम्हाला एक सांगते, मला सुरू करायला देखील मी माझ्याच्याने उशीर झाला, तरी देखील मला स्वामींनी संकल्प मी मनात करण्या जेव्हा मी मनात केला की स्वामी मी हे तुमचे गुरुवार असे असे इतके करणार, त्याच्या आधीच स्वामींनी मला इतकं लवकरात लवकर फळ दिलं की मी त्याचा म्हणजे मी इमॅजिन पण नाही करू शकत. स्वामींनी इतक्या लवकर दिलं आणि मी स्वामीची कोटी कोटी खूप आभारी आहे. आणि मी तर सांगते, तुम्ही ज्यांना जे काय अडचणी असतील ना, स्वामीजवळ प्रत्येक गोष्टीवर उपाय आहे. तुम्ही मनापासून करायला तयार राहा, स्वामी नक्कीच फळ देतील. सर्वांना माहीतच असेल की स्वामींची पूजा कशी मांडायची काय नाही. मी साधी सरळ पूजा मांडली, कारण स्वामींना जास्त तामझाम वगैरे असल्या गोष्टी आवडत नाही. स्वामी सांगतात, दिखाव्यापेक्षा तुमच्यासमोर जे सत्य आहे, खरं आहे, दिखावा दाखवण्यापेक्षा तीच गोष्ट मला अत्यंत प्रिय आहे. त्यापेक्षा एखाद्याकडे काही नसतंही पण पण त्याला ती करावीशी वाटते, तर प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने ती पूजा मांडू शकतं. दुसरी गोष्ट, स्वामीच्या पूजेमध्ये असला कुठल्याही प्रकारचे असे खूप नैवेद्य, पंचपक्वान असल्या काही गोष्टी स्वामींना पाहिजे ती तुमची शुद्ध निस्वार्थपणे केलेली सेवा, प्राणीमात्रांवर केलेलं प्रेम आणि एखाद्याला एखाद्यालाच काय प्रत्येकाशी तुम्ही चांगल्या भावनेने वागणे, मदत करणे, तुमचं कर्म सतत चांगलं ठेवणे, हे स्वामीला एकमेव पाहिजे तुमच्याकडनं. आणि एक माणूस म्हणून तुम्ही कसे चांगले आहात यातच स्वामींनी सर्व काही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कोणाला जर ही पूजा कशी मांडायची, काय मांडायची, किती संकल्पयुक्त करायचे, कसे करायचे, आणि मी तर सांगते ना, स्वामीचं तुम्ही नामस्मरण जरी सतत करत राहिले ना, तरी देखील तुम्हाला तुमच्या संकल्पयुक्त जी काही तुम्हाला असेल, मला हे हवं किंवा ते मिळो की मिळो, मला माझं घर हो झालं पाहिजे, मला बाळ झालं पाहिजे, मी तर म्हणते स्वामी तुम्हाला प्रत्येक गोष्ट देतात. फक्त तुमच्या आंतरिक मनामध्ये ती शुद्ध भाव असावा लागतो. मन अरे तुम्ही मनापासून स्वामीला हाक मारा कुठल्या अडचणीत, तुम्हाला बघा कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ती अडचण तुमची दूर होणारच. मग ती पैशाची असो किंवा अन्यत्र कुठली असो तुमची, ती अडचण तुमची दूर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एवढंच की तुमचा विश्वास असला पाहिजे. असं नाही की बा चला आज केलं तर उद्या सोडून द्यायचं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे खूप लोकांचं असं असते, मी एवढं करतो, हे करतो, ते करतो, स्वामीने तर मला काहीच दिलं नाही, काहीच करत नाही. अरे तुम्ही त्या गोष्टीला कोसण्यापेक्षा, माझं म्हणणं तुम्ही त्या गोष्टीला सतत बोलण्यापेक्षा, स्वामीला बोलण्यापेक्षा की नाही तुमच्या कर्मात सुधारणा करा, तुमचे कर्म चांगले ठेवा. आता म्हणसाल किंवा आमचे कर्म तर सतत चांगले आहे, पण एक लक्षात ठेवा, कुठल्या ना कुठले आपले कर्म कधी ना कधी ते चुकलेले असतात. प्रत्येक गोष्टीचा हिसाब किताब आपण ठेवत नसतो, पण देव हा ठेवत असतो. देवाला आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळं देत असतो. आपल्या प्रारब्धाचे भोग हे आपल्यालाच भोगावे लागतात, हे काही चुकलेलं नाही आहे. तरी मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की प्रत्येकाचे चुकीचेच कर्म असतील किंवा प्रत्येकच खूप चांगला असेल असे नाही. प्रत्येकाच्या न मागे नशिबाचे भोग हे असतातच. ते या जन्मात आपल्याकडून ते कुठे ना कुठे कमी जास्त प्रमाणात ते आपल्या हातून होत असतात. आणि ते कर्माचे भोग स्वामी आपल्याकडनं, स्वामीच म्हणा किंवा आपल्या प्रारब्ध आप प्रकृती आपल्याकडनं ते करून घेत असते. आपण कुठल्या प्रकारचा डगमग न डगमगता तुम्ही जर कंटिन्युटीमध्ये जर नामस्मरण, पोथी, जे काही तुम्ही स्वामीची सेवा करत असाल तुमच्या घरी किंवा मंदिरात बाहेर, स्वामी असं म्हणत नाहीत की तुम्ही इथेच बसून करा, हाच आसन पाहिजे मला, तीच जागा पाहिजे. कुठेही कुठेही करा तुम्ही. अगदी तुम्ही साध्या झाडावर जरी बसून केली ना ती पूजा, आता झाडावर बोलण्याचं नव्हतं मला, पण एखाद्या ठिकाणी बघा झाडाखाली बसलेले असते, कोणी शेतात बसलेलं असते, त्याला कुठल्या प्रकारची व्यवस्था नसते, पण तुम्ही तिथंसुद्धा नामस्मरण करू शकता, चालता बोलतासुद्धा नामस्मरण करू शकता. आणि मी तर म्हणते तुम्ही फक्त विश्वास ठेवा बस, बाकी सगळं मिळून जाईल तुम्हाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. तरी काही चुकीचं बोललं असेल तर सगळ्यांना सॉरी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि एक सांगू इच्छिते की मनात कुठल्याही प्रकाराचा कुठल्याही प्रकाराचा देवासमोर बसल्यावर विचार येऊच देऊ नका. इतकी तुमच्या मनावर कंट्रोलिंग पॉवर ठेवा. त्याचबरोबर ही कंट्रोलिंग पॉवरसुद्धा आपल्याला स्वामी नक्कीच देतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, बाय.